पळवापळवीचं राजकारण, सत्तेचं राजकारण, पैशाचं राजकारण, खून मारामारीचं राजकारण चाललंय. लोकांच्या मनात कुठेतरी रोष आहे, तो त्याचं नक्कीच मतपरिवर्तन होताना आम्हाला दिसेल 16 तारखेला. पण अर्थात ह्या लोकांच्या EVM असेल, ह्यांचा पैशाचा खेळ असेल, पैसे वाटप असेल, निरनिराळ्या प्रकारे प्रशासनावर दबावाचं तंत्र वापरलं गेलं तर मग एवढा मोठा धक्का लोकशाहीला आणि लोकतंत्रेला ते एनिवेज पोचवतायत, तर आपण ते काहीही करू शकतात, ते कोणत्याही लेवलला जाऊ शकतात. मला असं वाटतं की आता त्यांना जनसेवा करण्याची त्यांची पात्रताच राहिली नाही आहे. त्यांना फक्त पैसा, लक्ष्मी सेवा, पैशाची सेवा करायची आहे, तेवढंच भाजपला जमतं. जनसेवा हा त्यांचा खोटा चेहरा आहे, त्यांचा खरा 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 चेहरा आता समोर येतोय. लोकांना फक्त हे कळावं आणि लोकांना हे दिसावं अशीच मी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना.
काही खरं तर अनेक कार्यकर्त्यांना नोटीस दिल्या जात आहेत, पोलीस स्टेशनला आणून बसवलं जात आहे विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांना.
प्रशासनाचा मशिनरीचा एवढा गैरवापर केला जातो. तडीपारचा नोटीस असेल, EVMs असतील, अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव, एवढ्या तणावात ते अधिकारी या ठिकाणी हे इलेक्शन कंडक्ट करतायत. ह्या सगळ्या गोष्टी कुठे कोणाला पळवायचा प्रयत्न करतायत, कुठे कोणाला दमदाटीचा प्रयत्न करतायत, कुठेतरी कोणाचा तरी खून मारामारी करून जीव घेतायत. काही राहिलंच नाही आहे मला असं वाटतं. एक तत्वाची जी लढाई असते, विचारसरणीची जी लढाई असते, ती हे लढू शकत नाहीत. ह्यांच्यात ते नाही आहे, ती त्यांच्यात ती संस्कृतीच नाही आहे, ह्यांच्यात ती जी वागणूक आहे ती पण नाही आहे. आणि म्हणून मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की लोकांना सद्बुद्धी द्यावी, लोकांचे डोळे उघडणं आता गरजेचं आहे आणि लोकच ह्या गलिच्छ राजकारणाला उत्तर देऊन भाजपला त्यांची जागा दाखवू शकतात. Thank you. सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा.
तुम्हाला.